नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपचा एकनाथ शिंदे यांच्यावर सर्वात मोठा आरोप. एकनाथ शिंदे यांचं उद्धव ठाकरेंसोबत मोठं डील. मुख्यमंत्र्यांनी मुलासाठी सोडलं भाजपची साथ. मित्रांनो, मोठा आरोप केला जातोय एकनाथ शिंदे यांच्यावरती. सर्वात मोठी बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात राजकीय वातावरण तापताना दिसत आहेत. महायुतीत अनेक गेल्या दिवसापासून ठाणे लोकसभा मतदारसंघाचा पेच निर्माण झाला होता, कारण शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षाचा या जागेवर दावा होता. अखेर शिवसेनेकडून अधिकृतपणे ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. शिवसेनेकडून ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर नरेश म्हस्के यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तसेच कल्याण लोकसभा मतदारसंघासाठी तिथले विद्यमान खासदार तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. भाजप पदाधिकाऱ्यांना श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीबाबत तक्रार नाही, पण ठाण्याचा जागेवर भाजप पदाधिकारी चांगलेच संतापले आहेत. नवी मुंबईतील तब्बल 65 माजी नगरसेवकांनी राजीनामे दिले आहेत, तर तसेच एकूण 539 पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. या पदाधिकाऱ्यांची प्रसारमाध्यमासमोर भूमिका मांडणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत एक खळबळजनक वक्तव्य केलं आहे. तुमच्या दोन आमदारांच्या जीवावर साटेलोटाचं राजकारण करत असताना मुख्यमंत्र्यांना आमचं सांगणं आहे की आम्ही आज महायुतीमधील घटक आहोत, पण त्यांच्या पुत्रासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कल्याणच्या जागेसाठी ज्या वाटाघाटी केल्या आहेत त्या उबाठा गटाने त्या ठिकाणी किरकोळ उमेदवार दिला आहे. त्या ठिकाणी साटेलोटाचं राजकारण केलं, तिथे प्रचार न करता त्यांचा मुलगा निवडून आणला पाहिजे म्हणून त्यांची परतफेड करण्यासाठी ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिली, असा आरोप भाजप पदाधिकाऱ्यांनी केला आहे. नरेश म्हस्के नावाचा कार्यकर्ता ते महापौर जरी असले तरी त्यांचं त्यांच्या वार्डाबाहेर काहीच चालत नाही, असं देखील संबंधित कार्यकर्ता पुढे म्हणाले. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.